नमस्कार, मी सौ आशा प्रकाश पाटील, धुळे येथून मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागोलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भाव्य भव्य राज्यस्तरीय स्पर्धेकरता माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे ओढ नात्यांची. ओढ लागते जीवाला नात्यांमधल्या प्रेमाची, ओढ लागते जीवाला नात्यांमधल्या प्रेमाची, एकांती या जीवनी भेट व्हावी समाधानाची. दाटे अंधकार मनात सुखाचा तो कवडसा, दाटे अंधकार मनात सुखाचा तो कवडसा, अनावर होता दुःख येई रडू ढसाढसा. दूरदेशी जाती मुले सोडून या मायबाप, दूरदेशी जाती मुले सोडून या मायबाप, वणवा पेटतो मनी लागती जीवाला धाप. नातवंडांची आठवण जीव होई खालीवर, नातवंडांची आठवण जीव होई खालीवर, बाललीला त्या पाहण्या डोळे होतात आतुर. सुख येता जीवनी आनंद मावेना गगनी, सुख येता जीवनी आनंद मावेना गगनी, दुःखाते दुःखाचे ते क्षण येता ओढ ईश्वराची मनी. एकांती या जीवनी ओढ शमावी अंतरीची, एकांती या जीवनी ओढ शमावी अंतरीची, सुखदुःखाचा तो साथी भेट व्हावी श्रीहरीची, भेट व्हावी श्रीहरीची. धन्यवाद.